निंबवडे जिल्हा परिषद गटात तणाव. उमेदवार विद्याताई मोटे यांची पोलीस संरक्षणाची मागणी. प्रचारादरम्यान हल्ले आणि धमक्यांचे गंभीर आरोप. आटपाडी तालुक्यातील निंबवडे जिल्हा परिषद गटातून एक मोठी आणि गंभीर बातमी समोर येत आहे. निंबवडे जिल्हा परिषद गटाच्या शिवसेना अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट विद्या सचिन मोटे यांनी निवडणूक प्रचार आणि मतदान केंद्रावर पोलीस संरक्षण देण्याची मागणी केली आहे. याबाबत त्यांनी आटपाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना लेखी निवेदन दिले आहे. या निवेदनात त्यांनी गंभीर आरोप केले असून विरोधकांकडून प्रचारामध्ये अडथळे आणले जात असल्याचं म्हटलं आहे. गळवेवाडी येथे प्रचार सुरू असताना प्रचार वाहनाच्या चालकावर मारहाण, विभूतवाडी येथे प्रचार वाहनावर हल्ला करून तोडफोड, तर बनपुरी येथे एका कार्यकर्त्याला जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. या घटनामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून विशेषतः महिला व विशेषतः महिला मतदारामध्ये दहशत पसरल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. निवडणूक शांततेत, निर्भय वातावरणात पार पाडावी, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रत्येक बूथवर पोलीस बंदोबस्त तैनात करावा अशी मागणी विद्याताई मोटे यांनी केली आहे. दरम्यान आटपाडी पोलीस स्टेशनकडून या निवेदनाची अधिकृत नोंद घेण्यात आली असून पुढील कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. निंबवडे जिल्हा परिषद गटातील निवडणूक आता निर्णायक टप्प्यावर आली असून या घडामोडीमुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. या बाबतीत आम्ही ठेवणार आहोत सातत्याने अपडेट्स. आपण पाहत रहा Marathi Times.